काही वर्षांपूर्वी गुन्हेगारीवरती आधारित असलेल्या मुळशी पॅटर्न या चित्रपटामध्ये एका भाईचा त्याच्याच वाढदिवसाच्या दिवशी त्याच्याच कार्यकर्त्यांकडून निर्घृणपणे खून केला जातो. अगदी अशाच पद्धतीचा मुळशी पॅटर्न स्टाईल खून हा सांगलीत सुद्धा घडला. केवळ एक खून नाही तर डबल मर्डर. डबल मर्डरमध्ये अर्थातच उत्तम मोहिते यांचा खून झाला. तर उत्तम मोहिते यांना ज्याने मारलेलं होतं त्या मारेकऱ्याचा सुद्धा खून झाला. हे प्रकरण आज दिवसभर राज्यभरात प्रचंड गाजताना पाहायला मिळत आहे. मुळातच उत्तम मोहिते यांचा खून नेमका का झाला, या सगळ्या घटनेच्या नंतर आतापर्यंतचा तपास नेमका कुठवर आलाय, या सगळ्यावरच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. दलित महासंघाचे सांगलीचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांचा त्यांच्याच वाढदिवसाच्या दिवशी वाढदिवसाच्या स्टेजवरच निर्घृणपणे खून करण्यात आला. हा खून नेमका कशामुळे झाला याविषयी पोलिसांचा तपास सुरू असलेला पाहायला मिळतोय. मात्र घटनाक्रम जर आपण पाहिला तर मुळातच उत्तम मोहिते यांचा वाढदिवस असल्यामुळे संपूर्ण सांगलीमध्ये किंवा गारपीर चौकात ज्या ठिकाणी त्यांचं घर आहे त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी गेल्या 2-3 दिवसांपासून सुरू होती. या ठिकाणी वाढदिवसाचा अभिष्ट चिंतनाचा एक मोठा कार्यक्रम होणार होता. या कार्यक्रमाची तयारी सुद्धा सुरू होती. त्याचनुसार एखाद्या नेत्याच्या वाढदिवसासाठी जशा पद्धतीने स्टेज टाकला जातो तशा पद्धतीचा मोठा स्टेज टाकलेला होता. जेवणावळी लागलेल्या होत्या, पंक्ती उठत होत्या. जवळपास 7-8 वाजेपासून या परिसरातले नागरिक जे आहेत ते शुभेच्छा देण्यासाठी येत होते. यामध्ये सर्वसामान्य नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, काही सहकारी असतील, राजकीय नेते असतील, नातेवाईक असतील, असे अनेक जण येऊन उत्तम मोहिते यांना शुभेच्छा देत होते, त्यांच्या कुटुंबाला भेटत होते, फोटो काढत होते आणि त्यानंतर जेवायला बसत होते. अशा पद्धतीने हा संपूर्ण घटनाक्रम जो आहे तो सुरू होता. जवळपास 3-4 तास अशाच पद्धतीने हा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम रंगला. मुळात अभिष्ट चिंतनाला इतकी गर्दी होण्याचं कारण होतं ते म्हणजे उत्तम मोहिते यांचा आतापर्यंतचा असणारा सामाजिक कार्यातून त्यांचा जो काही दांडगा जनसंपर्क होता तो जनसंपर्क, त्याचबरोबर त्यांना मानणारा एक वर्ग सुद्धा होता. गेल्या अनेक वर्षांपासून ते दलित महासंघाचं काम पाहत होते आणि अगदी त्याच्या आधीपासून सुद्धा अनेकदा सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी ते रस्त्यावर उतरले होते. अनेकदा मोर्चे, आंदोलनं अशामधून सुद्धा ते वेळोवेळी रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत होते. त्यामुळेच नागरिकांशी असलेला थेटपणे कॉन्टॅक्ट आणि इतर अनेक पक्षांशी असलेले चांगले संबंध किंवा मित्रमंडळी, सहकारी यांचा जो काही गोतावळा होता त्या सगळ्यामुळेच यांच्या वाढदिवसाला मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. गर्दी हळूहळू संपत होती, मात्र पूर्णपणे गर्दी संपण्याचं नाव घेत नव्हती. हळूहळू काही लोक येत होते, वेगवेगळ्या तरुणांचे ग्रुप येत होते, फोटो सेशन्स चालू होती. अशाच पद्धतीने जवळपास 11:45 12 वाजले होते. रात्रीचे 12 वाजल्यानंतर सुद्धा, म्हणजे अगदी वाढदिवसाचा दिवस संपत आला होता तेव्हापर्यंत सुद्धा बर्थडे विश करण्यासाठी, फोटो काढण्यासाठी, बुके देण्यासाठी येणाऱ्या तरुणांची गर्दी थोडीशी कमी झालेली होती, मात्र तरी सुद्धा येणाऱ्यांची संख्या ही तशीच होती. या सगळ्याच्या नंतर याच बर्थडे विश करण्यासाठी या सगळ्या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमामध्ये टोळक्यांचा एक ग्रुप आला. या ग्रुपने सगळ्यात पहिल्यांदा जेवण केलं. जेवण केल्याच्या नंतर स्टेजवर गेले. तिथे जाऊन उत्तम मोहिते यांना शुभेच्छा दिल्या, काही त्यांच्याशी बोलणं वगैरे झालं आणि पुढच्या काही वेळातच या ठिकाणी तलवारी गुप्ती काढून उत्तम मोहिते यांच्यावर अगदी निर्घृणपणे वार करण्यात आले. कुणाला काहीच कळलेलं नव्हतं, कारण मुळातच कार्यकर्त्यांची गर्दी होती, नातेवाईकांची गर्दी होती आणि असं सगळं असताना इतक्या चांगल्या सोहळ्यामध्ये अशा पद्धतीने काही घडेल, अशा पद्धतीने काही घडेल असं कुणालाच वाटलं नव्हतं. त्यामुळे अर्थातच प्रचंड पॅनिक सिच्युएशन झालेली होती. कुणाला काय करायचं आणि नेमकं काय घडलंय हे कळलं नाही. अनेकांनी स्टेजवरती धाव घेतली. त्याच्यानंतर असं कळलं की ज्यांचा वाढदिवस होता त्या उत्तम मोहिते यांच्यावरच निर्घृणपणे वार केले गेलेत. या सगळ्यामध्ये मग योसेफ नावाचा त्यांचा एक पुतण्या आहे, तो सुद्धा मध्ये पडला. त्याने ही सगळे वाद जे आहेत ते थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र या सगळ्यामध्ये त्याला सुद्धा मार लागला. उलट यामध्ये एक आरोपी आहे ज्याचं नाव गणेश मोरे असं आहे. या गणेश मोरेने त्याला सुद्धा ठार मारण्याची धमकी सुद्धा दिली. या सगळ्या धमक्यांमध्ये शाहरुख शेख नावाचा एक मुख्य आरोपी होता. या आरोपीला जेव्हा ही हातापाई चालू होती, वार करणं सुरू होतं, त्या सगळ्यामध्ये त्याला सुद्धा पायावरती वार झाले. याच्यामध्ये त्याच्या पायाची नस जी आहे ती कापली गेली, प्रचंड रक्तस्राव सुरू झाला. या सगळ्याच्या नंतर पुढच्या काही वेळामध्ये अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी जमले, ज्या ठिकाणी लोक जेवायला वगैरे बसलेले होते, थोडीशी गर्दी पांगलेली होती, ते सगळे लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि मग हे जे टोळके होते या टोळक्याला घेराव घालण्यात आला, त्यांना सुद्धा मारहाण केली गेली. या सगळ्यामध्ये शाहरुख शेख जो या सगळ्यातला मुख्य आरोपी होता त्याला मात्र बेदम मारहाण झाली. या बेदम मारहाणीच्या नंतर त्याला सुद्धा रुग्णालयात दाखल केलं गेलं. इकडे उत्तम मोहिते ज्यांच्यावर अनेक वार झालेले होते, रक्तबंबाळ अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात ते पडलेले असताना त्यांना सुद्धा रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. दुसरीकडे जो शाहरुख शेख उर्फ शाब्या असं त्याला म्हटलं जातं, त्याच्यावरती सुद्धा अगदी ICU मध्ये उपचार सुरू होते, मात्र त्याचा सुद्धा या सगळ्यामध्ये उपचारादरम्यान मृत्यू झाला. या सगळ्याच्या नंतर मुळात हे सगळं का घडलं हे कुणालाच ठाऊक नव्हतं, कुणालाच या सगळ्याची काहीच कल्पना नव्हती की अशा पद्धतीने नेमकं का घडलंय, का घडलंय याचाच तपास करण्यासाठी जेव्हा पोलिसांना ही सगळी माहिती मिळाली, मुळात वाढदिवसाचा स्टेज होता, अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम होता, याच कार्यक्रमामध्ये डबल मर्डर झाल्यामुळे सांगली पोलिसांचं टेन्शन वाढलेलं होतं. सांगलीचे पोलीस, त्या ठिकाणचे जे स्थानिक पोलीस आहेत, तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी येऊन त्यांनी पंचनामा केला, काही जबाब नोंद करून घेतले, प्रत्यक्षदर्शींची चौकशी सुरू झाली. हे सगळं झाल्याच्या नंतर मात्र पोलिसांनी गुन्हे दाखल केले. यामध्ये जवळपास 8 तरुणांवरती हे गुन्हे दाखल झालेत आणि या 8 पैकी हे जे दोघं जण आहेत म्हणजे शाहरुख शेख आणि गणेश मोरे हे दोघेही या सगळ्या प्रकरणामधले मुख्य आरोपी आहेत. त्यापैकी शाहरुख शेखचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला, तर गणेश मोरे हा सध्या पोलिसांच्या ताब्यात असलेला पाहायला मिळते. पोलिसांनी या सगळ्या आरोपींविरोधात गुन्हे वगैरे दाखल करून त्यांचा जो काही तपास आहे तो तपास सुरू केला. मात्र या सगळ्या मर्डरच्या मागे नेमकं कारण काय आहे याचा अजूनपर्यंत ठाम कुठलाही पुरावा किंवा तशा पद्धतीचे काही इनपुट सध्या पोलीस तपासातून समोर आलेले पाहायला मिळत नाहीयेत. मुळात हे सगळं होण्यामागचं स्थानिकांकडून किंवा नातेवाईकांकडून किंवा प्रत्यक्षदर्शींकडून काय कारण सांगितलं जातं याविषयी जर बोलायचं झालं तर अगदी दोन यामधून वेगवेगळे मतप्रवाह असलेले पाहायला मिळतात. सगळ्यात पहिल्यांदा असं घडलेलं होतं की मुळात हे जे टोळके म्हणजे अगदी जे शक्यता वर्तवल्या जात आहेत त्यानुसार हे जे टोळके आहेत हे खून करण्याच्या उद्देशाने कदाचित आले नसावेत. मात्र असंही काहींकडून सांगितलं जात आहे की ज्यावेळी स्टेजवरती अभिष्टचिंतनासाठी, बर्थडे विश करण्यासाठी हे टोळके जेव्हा स्टेजवर गेले त्यावेळी उत्तम मोहिते आणि या टोळक्याचे काही कारणावरून वाद झालेले होते. अगदी किरकोळ वाद झाले, मात्र याच किरकोळ वादावरून कुठेतरी हा सगळा जो प्रकार आहे तो पुढे घडला असं सांगताना काही लोक आपल्याला पाहायला मिळतात. दुसरीकडे काही जण असं सांगतायत की हे जे सगळे टोळके होते हे अंमली पदार्थाच्या नशेत होते, त्यामुळे त्यांनी हे सगळं केलं, त्यामुळे ते अचानक पॅनिक झाले. म्हणजे जे काही किरकोळ बाचाबाची किंवा वाद किंवा जे काही वॉटेवर तिथे झाले असेल त्यामुळे मुळात हे नशेत असल्यामुळे आपण नेमकं काय करतोय आणि अशा पद्धतीने एखाद्याचा निर्घृणपणे खून करतोय हे कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसेल, किंवा मग जेव्हा माणूस खूप जास्त नशेत असतो तेव्हा अशा पद्धतीच्या घटना त्याच्याकडून घडून जातात. गेल्या काही वर्षांमध्ये जर आपण बघितलं तर जे वाढते गुन्हे आहेत, वाढती गुन्हेगारी आहे, त्यामागे अंमली पदार्थ हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे या सगळ्या तरुणांनी अंमली पदार्थ घेतलेले होते आणि त्यामुळे हे सगळं झालं असं सुद्धा काहींकडून सांगितलं जात आहे. दुसरीकडे या प्रकरणातले जर आपण आरोपी बघितले तर हे सगळे सराईत आरोपी. दुसरीकडे या प्रकरणातले जर आपण आरोपी पाहायला गेलं तर सगळेच आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यापैकी जो या सगळ्यामध्ये मृत्यू पावलेला आहे तो शाहरुख शेख याच्यावरती 5 गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये अगदी खुनाच्या गुन्ह्यापासून बेकायदेशीर जमाव जमवणं, मारामाऱ्या करणं अशा पद्धतीचे सुद्धा गुन्हे त्याच्यावर दाखल असलेले पाहायला मिळतात. दुसरीकडे जो गणेश मोरे आहे तो सुद्धा या प्रकरणामध्ये सराईतच गुन्हेगार आहे. मात्र या सगळ्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की जे उत्तम मोहिते अगदी नेते म्हणून, मात्र या सगळ्यामध्ये जे उत्तम मोहिते या सगळ्यात मारले गेले ते उत्तम मोहिते जरी नेते म्हणून किंवा दलित महासंघाचे पदाधिकारी, संस्थापक म्हणून वगैरे समोर आलेले होते, त्यांचं सुद्धा जर आपण गुन्हेगारी रेकॉर्ड बघितला तर त्यांच्या नावावर सुद्धा 10 पेक्षा जास्त गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये अगदी खून, अगदी खुनाचा प्रयत्न, <clears throat> परत घेते. <clears throat> या सगळ्यात जे उत्तम मोहिते आहेत त्यांचा सुद्धा गुन्हेगारीचा रेकॉर्ड समोर आलाय. उत्तम मोहिते हे जरी राजकारणी असले किंवा दलित महासंघाचे संस्थापक वगैरे असले तरी सुद्धा त्यांच्यावर 10 पेक्षा जास्त गुन्हे दाखल होते. यातले काही गुन्हे हे आंदोलनाच्या दरम्यानचे वगैरे गुन्हे आहेत, जमावबंदी वगैरे अशा स्वरूपाचे तर गुन्हे आहेतच. मात्र याचबरोबर त्यांच्यावर खंडणीचा सुद्धा गुन्हा आहे, खुनाच्या प्रयत्नाचा सुद्धा गुन्हा आहे आणि काही गुन्हे इतक्या गंभीर स्वरूपाचे आहेत की 2021 मध्ये त्यांना एक वर्षासाठी सांगलीमधून तडीपार सुद्धा केलेलं होतं. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नीला सुद्धा तडीपार केलेलं होतं. त्यामुळे मुळातच या सगळ्यामध्ये कदाचित उत्तम मोहिते यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड आणि या सगळ्या टोळक्यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड अशी जुने वाद कदाचित यांच्या सगळ्यांमध्ये असू शकतात आणि पूर्व वैमनस्यातूनच कदाचित हा सगळा खून जो आहे तो केला गेला अशी दाट शक्यता वर्तवली गेली आहे. यानंतर पोलिसांचे जे काही स्टेटमेंट आले त्यानुसार सुद्धा यांच्यामध्ये जुन्या वादाची शक्यता आहे आणि तशा पद्धतीचे काही इनपुट्स पोलिसांना मिळतात असं सांगितलं जात आहे. त्यामुळे मुळातच आधीच्या ज्या काही 2-3 शक्यता आहेत या शक्यता धूसर होताना पाहायला मिळतात, कारण मुळात एखाद्याच्या वाढदिवसाला जाताना कुणीही आपल्यासोबत तलवारी, गुप्ती किंवा लोखंडी रॉड वगैरे अशा पद्धतीचं साहित्य का ठेवेल हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या अर्थी अशा पद्धतीची धारदार शस्त्र हे टोळके घेऊन आलेले होते त्या अर्थी कदाचित हा सगळा पूर्वनियोजित कट असण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे तशा पद्धतीने पोलिसांनी सध्या तपास चालू केलेला पाहायला मिळतोय. मात्र या सगळ्या तपासाच्या नंतर आता पोलिसांच्या हाती नेमकं काय काय लागतंय हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आपण जर बघितलं तर इतक्या गंभीर स्वरूपाचा हा संपूर्ण गुन्हा आहे की एखाद्या नेत्याला, ज्या नेत्याचं इतकं मोठं राजकीय किंवा सामाजिक वलय आपण असं म्हणू शकतो, जरी गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल तरी सुद्धा इतक्या मोठ्या गर्दीच्या ठिकाणी जाऊन त्याच्यावरती अशा पद्धतीने वार करणं ही जी मानसिकता सध्या तयार झालेली पाहायला मिळते. म्हणजे अगदी आपण या विषयावर अनेकदा बोलतोय की राज्यामध्ये थेटपणे गर्दीत घुसून खून करण्याचे प्रकार जे आहेत ते खूप वाढताना पाहायला मिळतात, त्यातलाच हा एक प्रकार. मात्र यामध्ये खून एक नाही तर 2 झालेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आता सांगली पोलीस जे आहेत ते अगदी युद्ध पातळीवर संपूर्ण तपास करताना पाहायला मिळतात. यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर ज्या उत्तम मोहिते यांच्या कन्या आहेत त्यांनी पोलिसांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. पोलिसांनी या सगळ्या चौकशीतून जर आपण बघितलं तर कुठेतरी पोलीस हयगय वगैरे करत असल्याचे आरोप त्यांच्यावरती केले गेलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या मुलीचं असं सुद्धा म्हणणं आहे की जो या प्रकरणामधला गणेश मोरे आहे त्याने सुद्धा युसुफ जो पुतण्या आहे त्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली होती. त्यामुळे हे सगळं प्रकरण जे आहे ते पूर्वनियोजित होतं, पूर्वनियोजित कट करून माझ्या वडिलांना मारलं गेलंय असा सुद्धा तिने दावा केलेला आहे. त्या अनुषंगाने सुद्धा सध्या पोलीस जे आहेत ते तपास करताना पाहायला मिळतात. मात्र उत्तम मोहिते यांच्या अशा अचानक खून होण्यामुळे संपूर्ण सांगली शहर हादरलेलं पाहायला मिळतंय. प्रत्येक VIP माणसाला सुद्धा आता स्वतःच्या जीवाची भीती वाटताना पाहायला मिळतेय. कार्यकर्त्यांच्या गराड्यात, नातेवाईकांच्या गराड्यात फिरणारा माणूस सुद्धा आता सेफ राहिला नाहीये. कुणीही कुणालाही कुठेही घुसून थेटपणे खून करू शकतो अशा पद्धतीची एक मानसिकता गुन्हेगारांची तयार झाली आणि या सगळ्यामध्ये सर्वसामान्य माणसांमध्ये मात्र दहशत वाढलेली पाहायला मिळते. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये सांगली पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा छडा कधी लावतात आणि सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर कारवाई कधी होते आणि या खुनाच्या मागचं नेमकं कारण काय, हे सगळं कधी समोर येत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.